आजकाल चाललंय गोंधळ म्हणजे दहा बाबा लोकांच बघत जास्त ना बाबा पण नाचला पाहिजे त्याला बोलते आज गोंधळ मग तुमच्या गोंधळामध्ये काय आलं पाहिजे का तुम्हाला आता प्रवचन बसून या जागेवर बसणार कोणला भंडार लावणार नाही कोणला तांदूळ फेकणार नाही चालेल तुम्हाला ला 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 या या जो जर आवाज आला पाहिजे मला या युट्यूब वर सांगायचे मला जो कमेंट करतो ते सांगायचे या लोकांना जर चालतंय प्रवचन केले तू कोण बांधीलय माझा तर मी तुझा बांधीलय तुम्हाला प्रवचन झालं जागे गाव पांढरे आले तर किती शिवरांची कोणी सांगल तुमच्यातला कोणी सांगाल का मग गावदेवी आरती करायची जाऊ दे का आणि ही गावदेवी नुसती गावाची नाही तर ह्या पाटोल्यांचा काय इतिहास आहे का हे पण माहिती पाहिजे ना तुम्हाला मग मी प्रत्येक गोष्टला जसं बोलतोय तसं बोलू का, का, का विचारू का तुम्हाला जसा पिक्चर असतोय पिक्चर मध्ये सुरुवात होते मधल्या इंटरव्होला माहित असे काय होणार आहे पुढं आता कशा अशा दोन चार दहा वाऱ्या पण येतील पण आपण इंटरव्हो नंतर मी पुढची माहिती देऊ ग आता देऊ विचारू आणि देऊ मला सांगा पाठवले परिवार मी जाग्या बसून काम करणार जागे बसून काम करणार पहिला मान तुमच्या देवांचा कोणाला तुमच्या देवांचा कधी कधी झाड अपूर्ण असतात कधी कधी काहीतरी अडचणी असतात मग मा पहिला मान तुमचा का माझा घेऊ मी पहिला मान तुमचा पण दुसरा मान माझे मी इंटरव्हल नंतर म्हणजे गोंधळ मध्य आल्यानंतर त्याचा इतिहास मी सांगणार काय होत काय नाही मग ते करणं करणं तुमच्यावर तर आता मला सांगा या गावामध्ये गोंधळ होतात होतात ना मग जर मी आईला बोलवले आई आले मग आईला विचारतो मग तुम्हाला विचारतो माऊली कोण आल्या गावाची गाव दे बरोबर मग आई तू किती शिवाराची आई <laughs> शिवाराची किती शिवार सात शिवाराची तुम्हाला माहितीये का किती शिवार आहेत सिंपल भाषा सांगू तुमची ग्रामपंचायत किती गावाची होती या गावदेवीच्या याच्यामध्ये किती खेडपाड गाव येतात का हो गोंधळ एवढं किती गोंधळ राहतात आतापर्यंत दोन तीन बरोबर आहे वारं वाटतं नवीनच आलंय जुना असो नवीन असो देव जुनाचे बरोबर आहे मग तुम्ही गावामध्ये राहता तर तुमची आई किंवा माझी आई किती शिवाराची तुम्हाला माहित नाही का नाही माहिती करून घ्यायचं हे झाडका बोलतोय मी सातशे वराची किती सात ते सातशे वराची मोजल का तुमचं गाव एक अजून दोन तीन चार पाच सात सहा सहा आता किती आले सात झालं तरी तुम्हाला माहिती किती यायची शिवाराची आहेस पण तू पूर्ण आहे का अपूर्ण आहेस हा आई हे तुझ शिवार तू तु सात शिवराची आता माहिती किती शिवरायची मोजून दाखवलं को महाराज कोण लिखा पडते रायटर भाकरे साहेब चला पाठवलाय डायरेक्ट भाकरेंना दिलाय भाकरे साहेब गाव पांडे किती शिवराची जे प्रश्न विचारतील या उत्तरे ते नाही निघलं तर मी इथं ठेका घेतलाय नाही तर पैसे द्यायचं नाही टोक काम आपला पण त्या युट्यूब मी सांगणार आहे त्याला प्रवचन पाहिजे तर मी प्रवचनच करणार त्याला नाही आवडलं तरी त्याला गोंधळ आवडतो घुमायचं आपलं गोंधळ घुमून त्याच प्रवचन करायचं झाला ना एकदा त्या युट्युबरसाठी टाल्या होत्या एकदा मग तुम्हाला देतो मस्त त्यालाच काय आला होता कमेंट महाराज मस्त प्रवचन करतात तर गोंधळ करतात गोंदात प्रवचन करतो ताई तू सात शिवाराची पूर्ण आहे का अपूर्ण आहे तुझ शिवार पूर्ण आहे का अपूर्ण आहे एक एक्स्ट्रा माहिती असेल तर द्या फ्रंट टू फ्रंट होऊ ना चला ना फ्रंट टू आपण चोर काम करत नाही तर आपण डावल्याचं नाही महाराज तिथं बाजूला ठेवायचं जर तुम्ही आल्यात तर तुमचं देवाला जसा माझा देवरा मी कुलाचा मला तिथं तुम्ही पुढे यायचं नाही तिथं माहित ठेवा बस तुम्ही आल्या मग माझ्या या शिवाराचा या गावाचा गाडा बरोबर चालतोय का मग या गाडाचा गाडीवान कोण आहे का गाडीवान बोल ना तुम्ही आनंदाने महाराज एक लिहा जशी गावदेवी आले गावदेवी आणि पाटोल्याचा काय संबंध आहे पाच पिढीचा सात पिढीचा तो मी सांगणार काय संबंध म्हणून मी पाहिला कुठे गेला आई गावदेवी पण गावदेवी पार्वती लक्ष्मी दोन्ही रूपाची असते आपल्याला बघायचे तिथे गावाचे गावाची ह्या घटाशी काय संबंध लिहून घ्या आई अपूर्ण आहे का पूर्ण आहे तू मूर तुझा तुझ्या गाडीवर आहे का तुझ्या सोबतीला कुठे गेला काय केला कोणाला माहित आहे गाडला गाडला फुला नाही बोलली काय बोलली गाडला तुमच्या भाषेत माहिती कोणाला कोणला नाही लिहो मी सांगाल आता माहिती कुठे गाडीवरून फुला आहे माहिती आहे तुम्हाला कोणाला माहितीये का मग याचं उत्तर मी इंटरव्ह्यूल नंतर दे झाड सांगते बरोबर आहे ते पण आपण बघू आई ज त्याला काढलंय मग तो बाहेर पाहिजे होता का नाही हा कुठं बसला होता तो कुठं पुढच बरोबर आहे हे झाड किती वर्ष असून नवीन आहे ना तरी झाड सांगतोय ठीक आहे आपण पंधरा वर्ष वीस वर्ष त्या व्हायचं बाई वीस वर्ष पण नसेल आपण पन्नास वर्ष नंतर आई जर तो गाडीवर पुढं होता तो पूर्ण आहे का अपूर्ण आहे अपूर्ण आहे मग तुझ्या गाड्या कोण चालवी तुझा गाड्या चालवला कोण नाही पण आई तुझा गाड्या चालवला कोण नसला तो नसला तरी दुसरा बोलवायचं का जोडीला अजून एक तुझ्या बोलवायचं महाराज माहिती घ्या आईला मदतीला तिला कोणतरी पाहिजे मग कोणला बोलायचं बाकी कोणी बोलायचं ना ग बोलायचं असेल इथे होऊन बसा आता आपला काय बोलाय सामना नाही सामनाची आता पकडू तुम्ही कोण मी कोणती मी महाराज घेऊन जाऊ दे ना इशारो मी इशारो मे तर जर गाडीवर जर नसो तर आईला मदतीला तिला कोणाला पाहिजे दुसरा कोणी ये तो तर गाडला बोलते पूर्ण आहे बोलते मग आता कोणतरी पाहिजे नायजे पाहिजे मग कोण की बघू आता मी आधीच बोलो की नाही दे कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन नाही तर कसं जरा सुरू आपलं बरोबर चुलेल थांबा जरा माझा हे चाललं घेते क्या बघू तुम्ही कोण बोलवता मला काय माहिती आईचा गाव तिला तुम्ही बोलवली आली आईचा गाठ गेला गेल्या आईला मध्ये तिला फोन घ्यायचा आता हा हा बरोबर आहे घ्या अरे हरे गेला केला वाज्याला बोले बघा आले माझा तिला आनंदाने आले का बरोबर हे झाडाचं घरचं कोण आहे चला तुम्ही किती वर्ष घेत मी विचारतो किती वर्ष घेताय बरोबर आहे का नाही येईल तो कारण आहे बदल तो घेऊ आपण त्याला पण तेव्हा आनंदाने येत का हा मग जे अपूर्ण कार्य पूर्ण करणार का मग <much> तुम्ही आले तेव्हा ठीक आहे आईचं गाडीवान नाहीये मग आईच्या मध्ये तिला तुमचं हे रूप आले बरोबर आहे आई आले आईला काहीतरी करायचंय तुम्ही पण आले मग तुम्ही शस्त्र घेऊन आलेत का तुमचं कुठे शस्त्र तुमचं आ कुठे आहे ते दाखवा आम्हाला काय शस्त्र आहे तुझ कुठे शस्त्र हा हे शस्त्र आहे का मग आमचं <्प्राथ> शिवार मोकल करून देणार का हा देणार देवा आले बघा परत सांगतोय शिवार मोकळ करून देणार देव रस्ता मोकळा करून देणार द्या मला सांगा आता हा भाऊ गोंधळ घेतला आपण बरोबर आहे याच्या आधी कुठं गोंधळ घेतला कोणती जागा होती हीच होती तेव्हा मग आपण इथं जागरण गोंदल मांडलाय तुम्ही आलं आई आली मग ही जागा बरोबर आहे का आपली गोंधळाची हा आपली ही धरती पवित्र आहे का बरोबर आहे का पवित्र आहे ना एकदम वयस्कर मंडळी कोण आहे इथं बाबा मी तुम्हाला दोन प्रश्न विचारतो तर गोंधळ मांडला आपण बरोबर आहे आपण भंडारा कुंकू सगळं टाकलं मग ह्या जागेमध्ये गोंधळ मांडला ही जागा पवित्र आहे बाबा तुम्हाला वाटतय हा मग मी सांगतो ते सांगा ह्या जागेवर पहिले काय होत गवण कुठं होती शेणाची कुठे होती तिथून सांगत चालेल मला फक्त सांगा इथे शेणाची गवण कुठं होती मग मी सांगतो काय ते कुठे होती गवण या अंगाला बरोबर आहे मुलं कुठं काढायची त्या अंगाला वाडी कुठं होती या अंगाला मग ह्या इथं काय होत कुंभीर होती का मग मला सांग देवा तू पण आला मी पण आलो ती पण आले का प्रवचन आवडेल नाच वाद नुसतं इथं जर घेतलाय उद्या वाघोबाच्या नावाने उद्या कोणत्या देवाच्या नाव तो पाहुणा आला तर येणार आहे तो पाहुणा बोलवायचं त्याला सांगायचं त्याच्याकडून काहीतरी ही तीन गराबांची आहे वरती आहेत घरा एक दोन तीन आवाज वचन आहे आवाज वचनंत बलो तिला साथी बहिणीला मी प्रवचनातच चालेल रे बाय